नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. शिबेवाडीच्या डोंगरावरील माता काळंबादेवीचा वार्षिक भंडारा उत्साहात संपन्न. श्री काळंबादेवी मंदिर, शिबेवाडी, वरची गुढे, तालुका पाटण येथील देवीचा महिमा अगाध आहे. श्री काळंबा माता देवीचे मंदिर शिबेवाडी गुढे पंचक्रोशीमध्ये पाटण तालुक्यातील डोंगर पठारावर आहे. नवसाला पावणाऱ्या माता काळंबादेवीचा वार्षिक भंडारा जत्रोत्सव मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी धूमधडाक्यात हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. वरची शिबेवाडी डोंगरावरील हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या श्री काळंबादेवी मातेचा वार्षिक भंडारा दरवर्षी गोपाळकाला दिवशी साजरा केला जातो. त्यानिमित्त या मंदिरात मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024पासून अखंड विना व हरिनाम सप्ताह सुरू होता. या पारायण सोहळ्यात दररोज काकड आरती, हरिपाठ, कीर्तन, भजन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी दिवसभरात देवीची पालखी मिरवणूक, दहीहंडी फोडणे आणि महाप्रसाद वाटप इत्यादी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. पाचुपतेवाडी गुढे येथून श्री हनुमान देवाची पालखी देवीच्या भेटीस डोंगरावरती शिवरीचा माळ विसावा येथे येते. दोन्ही पालखीची भेट झाल्यानंतर तेथून पुढे दोन्ही पालख्यांची वाजत गाजत मिरवणूक मंदिराची प्रदक्षिणा काढून मंदिराच्या शेजारी असणाऱ्या पिंपळाच्या झाडावर दहीहंडी बांधण्यात येते व नेहमीच्या मानकऱ्यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न होतो. नंतर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम होतो. देवीच्या या कार्यक्रमास परिसरातील सुमारे हजारो भक्तांची गर्दी काही तासामध्ये जमा होते. यंदा महाप्रसादासाठी खास बैठक व्यवस्था केली होती. हिरवागार डोंगर भाविकांनी फुलून गेला होता. मंदिराच्या आवारात मेवा मिठाईची दुकाने तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारची खेळणीही होती. या भंडारा उत्सवासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबईतील देवींचे भक्त यांनी हमखास हजेरी लावली होती. अत्यंत शांततेत एकोप्याने हा भंडारा उत्सव संपन्न झाला. या उत्सवाची लोक आवर्जून वाट पाहतात. देवीच्या उत्सवासाठी दरवर्षी जमणारे भक्तगण व देणगीदार हे वाहत्या पाण्याप्रमाणे वाढत आहेत आणि हाच मोठा आधार आपल्या पंचक्रोशीत आहे.